Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Deprecated. डेप्रिकेटेडचा मराठीत एक अर्थ नापसंत, तीव्र नापसंती दर्शवणे, धिक्कार करणे किंवा निषेध करणे होत आहे. डेप्रिकेटेडचा मराठीत दुसरा अर्थ किंमत कमी करणे, किंमत उतरणे, अवमानणे, मूल्य घटणे किंवा घसारा धरणे होत आहे. डेप्रिकेटेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Such waste of money should be deprecated at a time like this. दुसरा वाक्य आहे, The value of new cars depreciates in the first year. तिसरा वाक्य आहे, We deprecated changing the policy at present. चौथा वाक्य आहे, Hasty action is to be deprecated.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.